द्रौपदीचा अपमान, पण श्रीकृष्णाने दिलेली अबाधित छाया. जर घरातली स्त्री सुरक्षित नसेल तर कोणताही धर्म टिकू शकत नाही. महाभारतात एक क्षण असा येतो, जिथं राजदरबारात भर सभेत एका राणीचा अपमान केला जातो. पण तिच्या डोळ्यात अश्रू नव्हते, तिच्या ओठांवर फक्त एकच शब्द होता, कृष्णा. आणि त्या एकाच हाकेमुळे संपूर्ण ब्रह्मांड थरारलं, वस्त्रहरण थांबलं, भक्ती जिंकली. आज आपण जाणून घेणार आहोत द्रौपदीचा अपमान आणि श्रीकृष्णाचं अद्भुत संरक्षण. द्रौपदी द्रौपदी राजा दाची कन्या, अग्निकुंडातून प्रकट झालेली, जिचा जन्म झाला होता कौरवांवरील सुडासाठी. तिचं सौंदर्य, बुद्धी आणि आत्मबल अद्वितीय होतं. ती पाच पांडवांची पत्नी होती, पण तिच्या अस्तित्वाला कधीही दुय्यम मानलं गेलं नाही. ती होती राणी, पण गरज पडली तर रणांगणातही उतरायला सिद्ध होती. कौरवांनी पांडवांना द्यूत सभेसाठी आमंत्रित केलं. युधिष्ठिर, जो धर्मराज म्हणून ओळखला जातो, द्यूतसभेत अडकतो आणि एक एक करून सर्व काही गमावतो. शेवटी तो द्रौपदीला पणाला लावतो. सभागृहात शांतता होती, पण ती स्त्री मात्र भर सभेत अबला बनली होती. दुर्योधनाच्या आदेशावर दुष्ट दुःशासन पुढे सरकतो आणि द्रौपदीला राजसभेत खेचून आणतो. तिचे केस ओढले जातात, सर्व राजसभा तिच्यावर हसते आणि मग सुरू होतो वस्त्रहरणाचा अत्यंत लज्जास्पद, अमानुष प्रयत्न. तेव्हा तिच्या डोळ्यांतून फक्त एकच गोष्ट झळकत होती, आर्त भक्ती. ती म्हणते, हे गोविंदा, हे माधवा, तू रक्षण कर. आणि त्या क्षणी एक चमत्कार घडतो. जसं दुःशासन तिचं वस्त्र ओढत राहतो, तसं ते वस्त्र अखंड वाढत जातं. सभागृहात आश्चर्य, भीती आणि स्तब्धता. दुःशासन थकलाय, वस्त्र काही संपत नाही, कारण द्रौपदीचं रक्षण आता माणूस नव्हे, स्वतः श्रीकृष्ण करत होते. हा क्षण होता भक्ती आणि विश्वास जिथे धर्मापेक्षा मोठे ठरले. हा फक्त चमत्कार नव्हता, ही होती स्त्री शक्तीची विजयगाथा, भक्तीचा पुरस्कार आणि अधर्माला दिलेला धोबी पछाड.
श्रीकृष्ण तिथं हजर नव्हते, पण द्रौपदीच्या मनात होते. ही कथा शिकवते की संकटाच्या वेळी आपल्या मनाचा आवाज सर्वात मोठा असतो. जेव्हा सगळं संपल्यासारखं वाटतं, तेव्हा विश्वास आपल्याला वाचवतो. द्रौपदीचा अपमान झाला, पण ती हरली नाही. ती नुसती राणी नव्हती, ती होती स्त्रीच्या अस्मितेचं प्रतीक. वस्त्रहरण थांबलं, कारण श्रीकृष्ण फक्त रक्षक नव्हते, तर धर्माचे आणि भक्तीचे मूर्तिमंत स्वरूप होते. आणि म्हणूनच आजही हा प्रसंग न्यायासाठी आवाज उठवणाऱ्या प्रत्येक स्त्रीचा प्रेरणास्रोत आहे. तुमचं मत काय आहे? युधिष्ठिराची चूक मोठी होती की दुःशासनाचा अपराध? द्रौपदीचा हा प्रसंग आजच्या समाजाला काय शिकवतो? कमेंटमध्ये नक्की सांगा.